नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून. बीड नगर परिषदेच्या अकार्यक्षम सी ओ नीता अंधारे यांची उचल बांगडी. बीड बचाव मंचचा आणखीन एक दणका. बीडकरांचे प्रश्न हाती घेऊन स्थापन झालेली बीड बचाव मंचची आघाडी आता पुढे पुढे जात असून यामध्ये प्रशासन व राजकीय नेते लागले आहेत कामाला. या अगोदर बीड बचाव मंचने संपूर्ण शहरातील अडीअडचणी जाणून घेतल्या. प्रत्येक वार्डात, गल्लीबोळात काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत ह्या जनतेसमोर मांडल्या. त्या जनतेकडून ऐकून घेऊन हा प्रश्न जिल्हाधिकारी यांच्याकडे उपस्थित केला. यावर आपण तात्काळ निर्णय घ्यावा, प्रश्न मार्गी लावा अशी मागणी केली. अन्यथा लवकरच मोठे जनआंदोलन उभारून नगर परिषद मोर्चा काढण्याचा इशाराही दिला होता. परंतु मोर्चा काढण्यापूर्वीच बीड येथील अकार्यक्षम सी ओ नीता अंधारे यांची उचलबांगडी झाली आहे. त्यांना रजेवर पाठवलं आहे का त्या रजेवर गेल्या आहेत ही देखील चर्चा होत आहे. त्याचे कारणे तसेच आहे. श्री गणरायाचे विसर्जन आज होत असून या पार्श्वभूमीवर एक दिवस अगोदर गेवराईचे सी ओ बीडमध्ये येतात, चार्ज घेतात व संपूर्ण तयारीची पाहणी करतात. विसर्जन कसं होणार आहे, शहरातील कोणत्या भागातून मिरवणुका जाणार आहेत, कशा पद्धतीने नगरपालिकेने उपाययोजना केली आहे याची पाहणी करताना गेवराईचे सी ओ या ठिकाणी दिसले. त्यामुळे चर्चेला उधाण आले आहे. नीता अंधारे यांचा अकार्यक्षम काळ बीडकरांना खूप त्रास देऊन गेला आहे. या अडचणी सोडवण्यासाठी बीडकरांनी एक पाऊल पुढे टाकत बीड बचाव मंचची स्थापना केली. त्यामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, शिक्षक, रिटायर्ड अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले आहेत. त्यांनी आपल्या परिसरातील व आपल्या गल्लीबोळातील प्रश्न मार्गी लावण्यासाठी हा मंच स्थापन केला आहे. त्यामध्ये अनेक राजकीय पक्षाचे नेते देखील जोडले गेले आहेत. त्यामुळे येथील राजकीय सत्ता उपभोगणारे व प्रशासनातील अधिकारी आता खडबडून जागे झाले आहेत. त्यांनी या प्रकरणी आता काम सुरू केले आहे. मात्र हे काम तुटपुंजे व थातुरमातुर आहे. परमनंट काम आणखी बाकी आहे अशी प्रतिक्रिया बीड बचाव मंचचे काही पदाधिकारी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने परवेज कुरेशी यांनी नागरी समस्या मांडल्या. त्या समस्या खूप गंभीर आहेत, त्या सोडवणे आवश्यक आहेत. वेळेवर स्वच्छता, वेळेवर घंटागाडी, वेळेवर धूर फवारणी, वेळेवर मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त व जनावरांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर बीडकरांना वेळेवर पाणी देखील मिळत नाही, ते वेळेवर पाणी देखील सोडण्यात यावे अशी मागणी केली आहे. त्यांच्यासोबत बचाव मंचचे अध्यक्ष भाऊराव प्रभाळे त्यांनी देखील माध्यमांशी चर्चा केली आहे. ऐकूयात बीड शहरातील काय प्रमुख मागण्या आहेत व बीड बचाव मंच कशा पद्धतीने काम करत आहे त्यांच्याच तोंडून.
हूँ मैं परवेश कुरैशी। बीड़ बचाओ मंच के माध्यम से हम काम करते हैं।
सबसे पहले मैं एक शेर से अपनी बात की शुरुआत करता हूँ. नमरूद मिटा मच्छर से तो फिरौन मिटा पानी से. जुल्म और जालिम को ऊपर वाला मिटा देता है बड़े आसानी से. बीड बचाओ मंच के माध्यम से बीड शहर में होने वाली जो समस्या है, पिछले दो महीने से हम लोग इसके ऊपर काम कर रहे हैं. बार बार सी ओ मैडम को आग्रह किया, उसके बाद कलेक्टर साहब को हमने निवेदन दिया कि सी ओ मैडम अंधारे को बर्खास्त करें. हमारी ये मांगनी को यश मिला और सी ओ अंधारे मैडम बर्खास्त हुए, ट्रांसफ़र हुआ और उनके जगह अब जो है नए सी ओ जो आने वाले हैं. अब वो नए सी ओ को हम जाकर और हम सभी जो है हम लोग जाकर मिलेंगे, हम उसको बताएंगे कि बीड शहर की जो समस्या है उसको गंभीरता से ले. पिछले सी ओ अंधारे मैडम ने जो गलतियां की है वो आप ना करें और काम जो है बीड का अच्छे तरीके से साफ सफाई, नाली, रास्ते, लाइट और सभी के ऊपर जो है अच्छे से काम करें. ये हम सब जाके उनके साथ एक मीटिंग लेंगे. आने वाले दिनों में हम हमारे मकसद बहुत है. साफ सफाई के बारे में इन्होंने अच्छे काम करना, इसके ऊपर हमारा जोर रहेगा. बस मैं यही बोलना चाहता हूँ.
बचाव मंच शुरू हुआ है तब से आपने जो पाठपुरावा किया है तो कुछ जगह काम हो रहे हैं, इससे आप समाधानी है क्या?
ये छोटे मोटे काम करके ये हम समाधानी नहीं है. काम बहुत ज़्यादा अभी पेंडिंग पड़ा हुआ है. काम ज़्यादा से ज़्यादा करे ये हम चाहते हैं. छोटूर मोटूर काम करके कोई मतलब नहीं और इससे कुछ होने वाला नहीं. बीड शहर बहुत बड़ा है, साफ सफाई ज़्यादा होना इसकी आज ज़रूरत है. अभी जैसा कि हम देख रहे हैं कि बारिश अच्छी हुई, तालाब हमारा जो है बेणसुरा का तालाब भी भर चुका है और बैक वाटर को बैक वाटर से आप दस दिन सात दिन को भी पानी मिल सकता है. इसके ऊपर मैडम ने जो है सी ओ ने इसके ऊपर ज़्यादा जोर देना और हफ्ते में कम से कम एक मरतबा पानी जो है मिले, इसकी कोशिश करना. ये तो पुरानी पुरानी परंपरा है कि जो है इलेक्शनों के टाइम जो है निकल जाना और दिखाना कि हम काम कर रहे हैं. इससे जनता जो है सब ये जानती है, जनता बहुत होशियार है कि इलेक्शनों के टाइम पर आकर जो है जो है थोड़ा बाहर निकल के टी शर्ट पैंट पहन कर इससे काम होने वाला नहीं है. जो है हमेशा जो है इसी तरह अगर वो पाँच साल काम करते रहे होते तो हमने भी माने होते. ये एक दिन निकलने से कुछ होने वाला नहीं है, इसका कोई मतलब नहीं है.
मी भाऊराव प्रभाळे या बीड शहर बचाव मंचाचा अध्यक्ष. हा मंच स्थापन करण्यापाठीमागची भूमिका हीच आहे की बीड महान बीड नगरपालिकेवरती मागच्या बऱ्याच दिवसापासून प्रशासक नेमलेला आहे आणि जे कोणी प्रशासक आहेत ते प्रशासक कोणाच्या तरी सांगण्यावरून काम करतात. जेव्हा लोक वारंवार तिथं कर्मचाऱ्याचा पगार नाहीत आणि पगार नसल्यामुळे सुद्धा लोक तिथं मोर्चे काढतात, त्यांच्या घरी गेलं ते घरी भेट देत नाहीत. आणि सांगायचं जर झालं, हे मंच स्थापन करण्याच्या पाठीमागं बीड शहराला स्वच्छ भारत मिशन अंतर्गत खूप मोठा निधी आला होता, पारितोषिक पण मिळालेलं होतं आणि तेव्हा गाणे म्हणत त्या शहरात फिरणाऱ्या गाड्याच गायब झाल्या अचानक. तिथे गाड्या गाणे म्हणायच्या, शहर स्वच्छ करू वगैरे वगैरे ते असे स्लोगन होते आणि आता ते नाव लिहिलेले तेही नाही आणि काहीच नाही. आणि जिकडे पाहावं तिकडे उच्चभ्रू वस्त्या सोडता बाकी स्लम एरिया जो आहे तो आजही तिथं घाण आहे, मोकाट जनावरे आहेत, पाण्याची समस्या आहे, लोक फेब्रुवारीपासून पाणी विकत घेतात. या सगळ्या समस्या आणि लोकांच्या मनातली खदखद कुठेतरी एका त्याला मंच भेटावा, लोकांना त्यांच्या समस्या मांडण्यासाठी कोणीतरी सपोर्ट करावा म्हणून आम्ही हा बीड बचाव बीड शहर बचाव मंच स्थापन केला होता. आता आपण या ठिकाणी बीड शहरामध्ये पाहत आहोत की ज्या भौतिक ज्या साधनं सुविधा द्यायच्या आहेत इथं, त्या भौतिक सुविधा हे झालेल्या आहेत. मी वेगवेगळ्या ठिकाणी नगरपालिकेने आरक्षण टाकलं होतं, वयोवृद्ध लोक बसतील तिथं, बगीचा होईल, लहान मुलं खेळतील, परंतु या आरक्षित केलेल्या जागाच कुठे गेल्यात माहित नाही. त्या ठिकाणी कुठं बगीचे नाहीत किंवा वयोवृद्धांना लहान मुलांना बसण्यासाठी नाही. एक सामाजिक सभागृह अहिल्यादेवी होळकर सामाजिक सभागृह होतं, त्याला सुद्धा कमर्शियल करून टाकलं. त्याच्यानंतर आता जे छत्रपती संभाजी उद्यान आहे मल्टीपर्पजच्या ठिकाणी, तिथं सुद्धा पाहत होतो गडगंज मोठमोठे कार्यक्रम घेतात आणि त्या कार्यक्रमांच्या मुळे या ठिकाणच्या नागरिकांना, तिथं जे नागरिक फिरतात, मुलं खेळतात, तिथं सुरुवातीला जी सुविधा होती, तिथं गवत लावलेलं होतं, पाणी होतं, आता त्याला गेट नाही, पाणी नाही आणि कसल्याही प्रकारची म्हणजे कुणी तिथं बगीचा उद्यान म्हणून जाऊन बसल, नावाला उद्यान आहे, उद्यान नावाची कुठली सुविधा आहे त्याच्यामध्ये? या सगळ्या गैरसोयीबद्दल ही सगळी शहराची होत असलेली गैरसोय आम्हाला सर्वांना पाहवली नाही म्हणून आम्ही हा मंच या ठिकाणी स्थापन केलेला आहे.
आपल्या मंचमध्ये काम करणारे लोक हे कुठल्या क्षेत्राशी निगडीत आहेत आणि त्यांचे काय काय व्यवसाय आहेत?
आमच्या या मंचामध्ये काम करणारे हे जरी वेगवेगळ्या विविध राजकीय पक्षामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत आणि तेही लोक मागच्या बऱ्याच दिवसापासून शहरामध्ये काही काही आमच्यातल्या लोकांनी स्वतःहून साफसफाई केली. स्वतः स्वतः त्या भाजी मंडईची जर अवस्था बघितली तर एकीकडे टोलेजंग भाजी मंडई बांधलेली आहे आणि एकीकडे शाळा, संस्कार शाळा आहे. त्या संस्कार शाळेच्या भोवती ती शा संस्कार शाळेची इमारत सुद्धा महान नगरपालिकेची आहे. त्या इमारतीमध्ये सुद्धा गुडघे इतकाला पाणी साचतं आणि बाहेर मुलांना येता जाता सुद्धा येत नाही. इकडे रस्त्यावरतीच मंडई भरते, बाजार भरतो आणि दुसरीकडे टोलेजंग इमारत आहे. ही सुद्धा बाब या ठिकाणी आम्ही या नगरपालिके प्रशासनाच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
होत असलेलं काम तुम्हाला सध्या जे चालू आहे ते आवडतंय का सध्या?
सध्या जर होत असलेलं काम तर त्याच्याकडे पाहून हसायला येतं की जिथं चारशे कोटीचा निधी आला, पाचशे कोटीचा निधी आला अशा वृत्तपत्रात बातम्या छापून आल्या आणि दुसरीकडे मुरुम टाकतायत. आता शहरामध्ये जर मुरुम टाकत असतील तर ही गोष्ट हसण्यासारखी आहे की नाही? बरं, मुरुम टाकण्यामध्ये अजून स्पर्धा लागली. मला नाव, मी या ठिकाणी नाव सांगू इच्छित नाही कोणाचं, पण ते मुरुम टाकण्यामध्ये स्पर्धा आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा फार मोठं स्वाभिमानाने सांगितलं जातं की आम्ही या गल्लीत, आणि ते स्टेटसला वगैरे व्हॉट्सअपच्या वगैरे ठेवतात की आम्ही मुरुम टाकला. अरे, ही एक गोष्ट योग्य आहे का की जिथं पूर्वी सिमेंट रस्ता होता आणि आज त्याच्यावर मुरुम टाकून रस्ता, म्हणजे ही खेड आहे की शहर आहे याच्याबद्दल सुद्धा विचार करणे, म्हणून आम्हाला काही याच्यात समाधान वाटत नाही.
मंचचं पुढलं पाऊल काय असेल?
मंच बऱ्याच जण आमच्या मंचाकडे पाहतात की काहीतरी राजकीय उद्देशाने केलेलं आहे, यांना काहीतरी राजकारण करायचं, तसं बिलकुल नाहीये. आम्ही ऑलरेडी वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये काम करतो. आम्हाला मंच हे राजकारणाचं आमचं ठिकाण नाहीये की आम्हाला आमचे पक्ष पण आहेत, परंतु सर्वसामान्यांसाठी आणि स्लम एरियासाठी आम्ही मंच तिथं जाणार, जनजागृती करणार आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या नगरपालिकेच्या चव्हाट्यावर मांडणार.